हॅलो गाईस, मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आम्ही ब्लिंकिट रायडिंगचं काम चालू केलेलं. पाहू शकता माझ्या मागं ब्लिंकिटचं बॅग आहे आणि इथं पाहू शकता आता ऑर्डर भेटलेले आपल्याला आता सध्या बारा बंगल्या साईडला पाहू शकता.
देखो ए वो आइसक्रीम आइसक्रीम मैं मैं मटका है फोड़ मत देना.
आता आम्ही चाललोय, मी ड्रायव्हर ठेवलाय आमच्या ब्लिंकिटसाठी, नजमुल चौधरीला ठेवलेला, तुम्ही पाहू शकता.
अबे अबे उसमें मटका
आता आम्ही कुमार चौकपासून चाललेलो आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला दाखवतो मी पहिली ऑर्डर माझी किती रुपये भेटणार, किती नाही भेटणार ते सगळं दाखवतो तुम्हाला मित्रांनो. ब्लॉग पूर्ण बघा. हा नजमुल चौधरी माझा प्रायव्हेट ड्रायव्हर आहे तो. या
अंडा पोड़ी,
कडक कडक.
अंडे पोड़ी हो जाएगा.
तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता आता आम्ही पोहोचलोय सध्या international chikki mart private limited पशी आणि इकडे आता बस स्टँडला रस्ता जातो माझ्या मागे, तुम्ही पाहू शकता इथं. आणि आता आम्ही चाललोय लगेच सेकंड पेट्रोल पंप पशी पोहोचणारच आहे मित्रांनो. आपला ड्रायव्हर खुश, आपण खुश. तर मित्रांनो, पी एम पी एल ची बस जिथं लागते त्या साईडला आपण चाललोय. तर मला एक चॅलेंज दिला होता कोणीतरी की तू ब्लिंकिटला एकदा ऑर्डर मारून बघ, तुला पैसे बिशे जास्त इन्कम येईल. तर त्यानुसार मी आज ट्राय केलेला आहे. आज तारीख आहे मित्रांनो बारा तारीख, बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. तर मी आणि माझा ड्रायव्हर इथं सोबत चाललोय आता रायडिंगसाठी. तर तुम्ही नक्कीच पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघत आहे, मला मलाही माहिती आहे. तर आता आपण इथं स्टार रेजन्सी पशी पशी पोहोचलेलो आहे मित्रांनो. चला, आम्हाला ऑर्डर मित्रांनो आलेले बारा बंगल्याचे, आम्ही चालले बारा बंगल्याच्या रोडला. तर मित्रांनो, आपला ड्रायव्हर पाहू शकता स्वतःच मेहनत घेतोय सगळे.
गाड़ी ठोकने की बात आती है ना तो मेरे को दीपक याद आता है.
गाडीच्या समोर त्यांनी मोबाईल ठेवलेला आहे आणि मॅप पण लावलेला आहे इथं, तुम्ही पाहू शकता. आणि तो सगळं मॅप बघत बघत पुढे चाललाय. आपल्याला फक्त त्याच्या मागं बसायचंय आणि पेमेंट आपल्याकडे येणार आहे, आपण त्याला पेमेंट देतो महिन्याला. तर आपण तेवढं कॉम्प्रोमाइज केलेलं आहे भावाने आपल्यासाठी, धन्यवाद नजमुल भाई.
हाँ मैम, इधर डॉगी.
सो मित्रांनो, इथं ऑर्डर द्यायला आलोय. मागं कुत्रे तिथं पाहू शकता, त्याने पक्की फाडून देत ठेवली आपली इथं.
हेलो, blinkit से बोल रहा हूँ मैम. मैम लोकेशन पर हूँ, इधर दो डॉगी एक्चुअली क्या रास्ते में
<laughs> तो मामा आपल्याला जरा मदत करतात ते आपल्याला. So finally reach and drop झालेलं आहे इथं.
यार इधर.
सो मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता आपला ड्रायव्हर गेलेल्या वरती ऑर्डर घेऊन आणि त्याला विचारू आपण किती पैसे भेटतात किती नाही.